पटकन. चला तुम्हाला बी मी करतो आणि सासऱ्यांना बी करून देतो.
काय चाललंय तुमचं?
हा अहो तुम्हाला
ऐ, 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 काय चालू आहे? काय करतो रे?
बाई केवढं मोकार ऊन होतं एवढ्या लवकरच. अजून दहा नाही वाजले तर एवढं ऊन झाले. कसा दिवस निघायचा काय माहिती.
लय दिवस झालं बा इलेक्शनचा नाद बेकार, पण आता आहे ना, आता डोक्यातच बसला आपल्या. सुनबाईचं चाललंय काम. हे सुनबाई ऐक इकडे, आता एक काम कर, लय दिवस झाले होते इलेक्शन इलेक्शन लढायचं, आता मला तिकीट भेटले बघ.
का हो?
पण आता एक काम करायचं, तू तुझा तू कोणत्या गटात आहे?
काय?
बचत गटात? हा, त्याच्यात महिला आहे ना?
हा हा.
हा, ते सगळ्या तुझ्या ओळखीच्याच असतील. आणि तुझ्या मैत्रिणी, गावातल्या बायका एकीला सोडायचं नाही बघ. सगळ्यांना सांग माझा सासरा उभा आहे आणि माझ्या सासऱ्यालाच मतदान झालं पाहिजे.
अहो पण मामा माझ्या कुठे एवढ्या ओळखी आहेत, तेवढा फक्त बचत गटच, आणि मी जाऊन तरी कोणाला काय सांगणार आहे हो?
हा, अगं येडे, आता आहे ना तू घरात सोड, घरात लक्ष देऊ नको, आता बाहेर लक्ष दे.
असं होय?
हा, एक काम कर, तू बचत गटातल्या बाया आहे ना, आणि तुझ्याकडे तू मोबाईल आहे बघ मोठा, हा त्याच्यात ते सगळ्या बायांचे नंबर असतील.
आणि मग हा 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 हा
हा, आणि त्याच्यात ते एक आलं बघ ते नवीन व्हॉट्सअप का काहीतरी म्हणतात, त्याच्यामध्ये एक टाकून दे, माझा सासरा उभा आहे आणि माझ्या सासऱ्याचं आहे ना निशाणीच गाजर आहे, गाजर.
काय
अगं गाजर.
गाजर?
हा,
असलं काय निशाण घेतली हो मामा तुम्ही?
अगं गाजराला काय साधं डिमांड आहे का? अगं घाटामध्ये बैल पळात्यात नुसते गाजर खाऊनच. आणि आत्ताचा समाज तुला माहित नाही का? अगं लोक नुसते एकमेकाला गाजरच दाखवितात. या गाजरावर मी निवडून येणार म्हणजे येणारच.
तात्या तुम्हाला बी गाजरच दाखवलेत.
हा हा, कस कस काय?
मग मग काय म्हणजे तिकडं तुमचा फ्लेक्स मध्ये फोटो बी नाही.
ए, असं नाही होऊ शकत. मी या, या मला तिकीटच भेटले, तू काय नको सांगू गड्या मला तू.
अहो तिकीट भेटले तुम्हाला, पण अख्ख्यानी लगा असं फोटो काढल्यात, असं फोटो काढले तो, आणि साधा तुमचा फोटो हे दाताडा असं काढलेला फोटो फ्लेक्सला लावलाय.
अरे ही आहे ना विरोधकांची चाले बघ.
मग मग
नाही तू जाऊ दे रे. हे बघ, मला जरी माझ्या तोंडाक बघून मला नाही मतदान केलं ना तरी चालेल, पण माझं गाजर बघून आहे ना मला मतदानच होणार.
आईला तात्या तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. वहिनी काही झालं तरी तुम्हाला सांगतो, आमच्या आळीला ना कधी किंमत भेटली नाही. आज तात्या उभा राहिलाय का नाही, आता कुठेतरी आपल्या आळीला किंमत भेटल. तात्या तुम्ही निवडून या, पण ह्या हलकटांसारखं लोकांची मतं घेऊन येऊ नका.
हे बघ, तुला तुझ्या आळीमध्ये काय प्रॉब्लेम आहे ना मला सगळं माहिती आहे. तुझ्या नळाला पाणी येत नाही म्हणते.
आज बरेच दिवस झालं बाया नळ तसा कोरडाचे टिपका बी नाही आला, पण आता वहिनींच्या सानिध्यात
आता बघ ना तू, अरे तू या नळातून हवा आणि पाणी संगच बघ आता तुला.
आहे ना. तात्या तात्या तुम्हालाच निवडून देणार काय वहिनी, आपण करू आणि तात्यांनाच निवडून देऊ.
काय
काय करू?
आ- अ- मेहनत इलेक्शनला प्रचार करतो ना आम्ही.
हा हा ए ए बाई,
हं?
हा
हे जसा म्हणतोय ना तसंच कर गाड्या.
अहो मामा पण यांच्या सोबत कुठं, माझी मी एकटी जाईन की सांगायला.
अहो तसं नाही वहिनी, अ, कसं झालंय माहिती का तुम्हाला? अहो काय कोणती बी पूजा करायची असेल तर आपण काय करतो, देव पुंजितो, मावल्या पुंजितो का नाही?
हा हा बरोबर आहे.
आता इलेक्शन मध्ये आपल्या गावामध्ये वड्याच्या पलीकडं एक गुपित देव आहे, गुपित लय गुपित देव आहे, कोणालाच माहित नाही.
हा काय बोलतो? आणि मग
आणि जर त्याला हळद कुकू वाहिलं आणि त्याची जर पूजा केली का नाही, तुम्ही अगं, अगं, सरपंच म्हणू नका, आमदार म्हणू नका, खासदार म्हणू नका, मोदी म्हणू नका, पंतप्रधान होणार तुम्ही, राष्ट्रपती पर.
हा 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 आयो आईला हा मग आई शपथ. अरे पण मग मी पुजलं तर चालेल का हळद कुकू?
अहो आपण नाही, बाईच्या हाताने पुजायचं असते हळद कुकू बिकू. हा, तिथं तिथं व- नाही का झाडाखाली त्या हा आडोशाला आहे एकदम गुपित आहे काटेरी अं, बाबळीच्या तिथं. हा
आईला मग तिला बाईच लागेल नाही का? हा
बाईच लाग कुणी बी घरातली तुमची बाई पाठवा, तुम्ही निवडून येणार, मी प्रचाराला जातो पुढं.
हा? अरे मग ए अरे लांबची कशाला, माझी सूनबाईची येईन ना.
हा.
हा
बघा तुमच्या याने वड्यापाशी आहे तिथं झाड दोराटीचं, मी दावितो त्यांना, चला लवकर मग.
हा
अहो मामा मला लय काम आहेत घरात.
अगं तू आता बाकीचं कामावर लक्ष देऊ नको, आता फक्त तू जा. अगं त्या देवाचा लय चमत्कार सांगत आहेत, आणि तू जा हळद कुकू वा आणि माझं गाजराला आहे ना निवडून यायला असं काहीतरी प्रार्थना करून ये बाई तू.
मी सांगत तसं करा, तुम्ही निवडूनच.
हा तू ये ना आता, तू तो घास
हा
अहो
का घास कापून घे आणि पटक्यात जा, लगेच जा लगेच, तू अजिबात थांबू नको, तू जा बरं. उठ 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 उठ.
काय बाबा हे मा आ
अगं हे काम पहिले झाले पाहिजे, मला निवडूनच यायची बघ आता, तू लक्ष दे पटक्यात पटक्यात.
काय बाबा हे मामा एक आहे, आता सारी काम सोडून मला तिकडे पाठवायला लागलेत.
हाय. कसं गाजर निवडून येत नाही बघतो. हा त्याच्या त्याचं गाजर पेटू दे, पण माझ्या गाजराची आज माझ्याच करून घेतो. इजा आईला इजा वहिनी काय आहे ना. हा हळद बी लावतो आणि कुकू बी लावतो. आल्या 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 तिच्या आईला चालू हा हळद आणि कुकू लावून घेता, कोणत्या बोटानं लावायचं त्या आई अंगठे बरा आहे आपला.
चला की चला की लवकर.
हा बरं अं, आता तुम्हाला जमन का हळद कुकू लावाया?
त्याला काय झालं, त्याला काय अवघड आहे
नाही तसं लावा लावीची कामं तुम्हाला जमतातच की.
काय?
हळद कुकू. हा पण वय अहो तसं नाही, आतापर्यंत तुम्ही हळद कुकू लावलीच, पण कोणत्या बोटानं लावली?
हा घरात काय देवपूजा करीत नाही होय?
हा?
असं काय कोणत्या म्हणजे? अहो ह्याच बोटाने लावतात ना.
हळद कुकू या बोटाने हळद कुकू आतापर्यंत लावली, पण आपलं उरफाट काम आहे का नाही?
हा
आपल्याला इलेक्शन मधून निवडून यायचं होय. वहिनी या बोटानं नाही, या कसं ला- या बोटानं लावायची या हा या बोटानं जरा पावर चांगली भेटते हळद कुकू लावायला.
उरफाट का? हा
अलग लक्षामध्ये देव पावतोय लगेच त्यो आला, गुपित देव आहे ना त्यो, या बोटानं पावणार.
बर हा
हा चालतंय मग. मग करायचं का हा ते देवपूजा हो.
काय?
हा तो ये वहिनी आपलं गाजर निवडून आलं पाहिजे तुमचा सासरा.
हा चला की मग लवकर.
हा
हा ते निवडून आला पाहिजे तर त्याच्यासाठी आम्ही काय ना काही करूच की.
हा आणि मग मला करा की आपण अं, तिथं आग्रह करा की जरा.
काय
हा पटकन चला, तुम्हाला बी मी करतो आणि सासऱ्यांना बी करून देतो.
काय चाललंय तुमचं?
हा अहो तुम्हाला दोघं
ऐ, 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 काय चालू आहे? काय करतो रे? हा
ते वहिनींना शिकवित होतो हळद कुकू लावायची.
असा असा तो गु- अस- हा असा गुपित दिवस असतो का तुझा?
नाही मामा.
हा?
ते तिकडे आडबाजूला एक गोपी देव अजून मी दाखवला नाही.
अरे भाडकवा कुत्र्या, तू चान्स भेटला का लगेच माराय निघतो रे.
हा तात्या मी तुझाच कार्यकर्ता राव पहिल्यापासून.
अरे कसला कार्यकर्ता तू ना, तुला बघ आता दाखवतोच तुला, नाही कोर्टात खेचीन ना तिथून पुढं.
हा मामा.
अहो, तात्या कायला कोर्ट, आज तुम्हाला आता तर तुम्हाला तिकीट भेटलंय.
हा
हा उद्या तुम्हाला मतदान बी करणार नाही असं काय ऐकल्यावर कसं?
ए बाबा, अरे तुझं मतदान पेटू दे तिकडं, मला काही गरज नाही. गावाला तर आपल्या गाजराचा पावर माहितीये, पण त्याच्या अगोदर तुला दाखवतो माझं गाजर कसं आहे.
अहो तात्या मी कार्यकर्ता आहे तुमचा.
हा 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 भाड्या, हा माझ्या डोळ्यापासून लगेच निघ, निघ इथून.
अहो चांगला कार्यकर्ता
परत जर काही हिला काही त्रास दिला मग बघ.
तात्या, अख्ख्या गावापुढे तुम्ही हात जोडिता आम्हाला करा आम्हाला करा मतदान.
हा
हा? मग तुमच्या वहिनीला केलं तर काय झालं तवा?
ओ
ए, ए भाड्या, अरे
मदत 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 म्हणतोय मी.
अरे तू जा रे, माझ्या डोळ्यासमोर नको उभा राहू, नाही तर एका ठोक्यात नीट करीन बघ तुला आता मी.
बर वहिनी काय चुकलं असेल माफ करा बरं का. आ- आता ना.
ए, अरे निघ ए, निघ.
मामा बरं झालं तुम्ही आला. हे माया जबरदस्तीच करीत होत.
हा ना, तरी मला वाटतच होतं अगं हे बियाणं चांगलंच नाही, याचं तोंड आहे ना लय बेकार, याचं सगळ्या बायानं असंच लक्ष राहते.
हा तरी तुम्ही मला त्याच्यासोबत पाठवलं.
नाही नाही आता तू तू एक काम कर, ते जाऊ दे ते देवाचं आपलं, तू तुला सांगितलं ना त्या बायांचं, त्या बायांचं तेवढं काम कर.
हा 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 चला.
हा चल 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 चल.
कुठं गेलंय माझं लेकरू? पिल्याव, ए बाळा कुठं आहेस रे तू? शोधू कुठं? ऐका ना,
काय हो, कुठला हो तुम्ही?
तुम्ही माझ्या पिल्ल्याला बघितलं का? माझं माझं बाळ बघितलं का हो तुम्ही?
किल्ल्याला?
तीन गाव ओलडून आले हो मी माझ्या पोराला बघत बघत.
अहो कस काय? तुम्ही कुठून आला?
तीन गाव पलीकडून आले मी.
आणि मग कुठं आहे, किती वय आहे? म्हणजे लेकरू कुठं आहे तुमचं नेमकं?
माझं लेकरू हरवलंय हो. आज
आणि तुम्ही एवढ्या लांब आला हो रानात?
आज शनिवार होता, शाळेला धाडलं त्याला.
हा मग?
आणायला गेले तर मास्तरीन बाई म्हणलं तुमचं पोरग आलंच नाही शाळेत.
अरे देवा, मग ध्यान ठेवता येत नाही वय? हा
अहो गावातला एक माणूस म्हणला तुमचं पोरग एका माणसासोबत गेले.
हा एका माणसा संग? अहो ती धरणारी माणसं तर नसतील मग. हा
मला तसंच वाटतंय. मी त्या माणसाचा शोध काढीत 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 माग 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 आले.
आयला
तुम्हाला दिसलं का? हो का? एवढंच एवढंच आहे, एवढंच.
आता ही तर रस्त्याने तर बरीचशी लोक मी बघितली माळावरून चालली होती.
लाल कलरचं टी शर्ट घातलंय त्यांनी, बघितलं का तुम्ही?
लाल असं वाटतंय बाबा मला, एक लहान पोरग बी होतं आणि एक माणूस बी होता, जरा असा म्हाताऱ्यासारखा दिसत होता.
होता का?
हा पण ती असेल असं काय वाटत नाही मला.
माझं पिलू असन.
पण घरी नवऱ्याला तुमच्या माहित नाही होय
नवरा असता तर मग माझं पोरग हरवलं असतं का? आणि मी बाहेर कामाला गेले असते का दुसरीकडं?
का? म्हणजे नवरा कुठं आहे? नाहीये का? अरे देवा, मग तुम्ही एकटेच असता होय?
मी काम करते आणि पोराला शाळेत पाठविते.
अरे अरे अरे, मग लक्ष ठेवायचं की हो लेकरावर. हा
हवा सकाळची शाळा म्हणून शाळेला पाठवलं होतं, पोरग सापडलंच नाही परत.
पण आत
सकाळची संध्याकाळ झाली मी शोधता शोधता, पण माझं पोरग नाही सापडलं.
कुठं आडुशाला बघितलं खेळत फिरत कुठं पोरांबरोबर?
अहो सगळीकडे बघितलं मी, म्हणून तर एवढ्या लांब आले. तुम्ही बघितलं का कुठं?
आता ह्या बघा शाळा सुटलेली तर लेकरं मगाशी मी बघितली गेलेली, पण त्याच्या मागा मागा एक म्हातारा एक बारकं पोरग बी चाललेलं होतं. पण आता मला काय माहिती कोणाचे काय, मी कशाला विचारतोय. हा
बरं मी अजून शोधते पुढं, तुम्हाला भेटलं तर तुम्ही सांगा मला.
बरं शोधा मग. आणि मग आता मी शोधणार तर सापडलं मला तर मी आणून देऊ कुठं त्या पोराला?
हा तुम्ही इथून मागचे ते आपलं रेटवडी गाव आहे ना, हा तर हा रेटवडीच्या येशीपाशी आलं ना, माझं नाव डुली आहे.
हा होय होय होय, ते पलीकडलंच. हा हा बर.
तुम्ही माझं नाव सांगितलं ना तरी तुम्हाला कोणी पण आणून सोडेन हो. पण तुम्ही जर भेटलं तर मला सांगा, घेऊन या माझ्या पोराला.
आयला बर जाऊ दे, तू पण काय काळजी करू नको पोरे, मी बघतो सापडलं की मी आणतो त्या इशी पुढं आणि विचारतो कोणाला बी. डोली नाव आहे होय तुझं?
हा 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 मी तिकडे शोधते अजून, तुम्ही शोधा.
बर बर बर. आयला काय करावं बरं आता, हे अशी लोक हिंडते ती आणि तुम्ही बी पोटा पाण्याचं बघताय. बरं ठीक आहे, एक काम करा, तुम्ही तिकडं बघा, मी त्या माळाच्या साईडने बघतो कोणी गेले ते का,
हा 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 मी तिकडे शोधते.
आणि सापडल्यावर मी तिथं आणून दा त्या येशीपाशी येतो मग.
हा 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 हा.
हा तर कुठं शोधावं ह्या पोराला, हे खरं नाही बाबा, लेकरं कुठे हिंडते ती.
पिलू, ए पिल्या, कुठं आहेस रे पिल्या तू?
अरे ये ना रे, कुठं बघू कुठं मी, मलाच कळना कुठं बघू. अरे देवा रे पिल्या, कुठून बुद्धी सुचली आणि त्याला एकट्याला पाठवलं शाळेत मी आज. पिल्या कुठं आहेस रे? अरे देवा, कुठे माझा लेकरू देवा सांगणार.
पोरग कुणाचं आहे? पोरग पोरग
ओ काय म्हणले तुम्ही?
पोरग पोरग. अहो तुम्हाला काय सांगू, कुणाचं तरी एक पोरग आहे ना, तिथं रडा ते झाडाखाली तिथं
हा माझं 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 पिल्या हरवलाय. कुठे?
हरवलंय.
हा हा कुठे कुठे कुठे?
पण हे केवढा आहे तो?
एवढाच आहे, एवढाच एवढाच आहे. लाल कलरचा शर्ट घातलाय त्याने.
हा बरोबर, लाल कलरचा शर्ट घातलेला आहे त्याने बरं का. हा एवढा आहे, आहे लाल कलरचा शर्ट आहे.
हा हा
हा आणि रडतोय तिथं.
माझाही घेऊन चला ना.
हा येतो तुम्हाला.
कुठे कुठे कुठे?
मी बऱ्याच गावात लोकांना आवाज दिला, अरे पोरग कुणाचं आहे, पोरग कुणाचं आहे.
हा
अहो हुंबऱ्या तुंबरे आलंय ते पोरग. एक माणूस घेऊन चालला होता योग, आणि त्याला त्याच्याकडून वाचवलं म्या, आणि त्याला पाणी बिणी दिलंय म्या त्याला.
चला ना तुम्ही लवकर चला ना,
तुम्ही काही काळजी करू नका. हा
चला ना, मला घेऊन चला ना, मला घेऊन चला ना त्याच्याजवळ.
नेतो तुम्हाला, तुम्हाला नेतो. पण त्याचं नाव बिव काय तुम्हाला माहिती आहे का?
हा पिलू माझं, पिलू माझं.
पिलू आहे असन तुमचाच पिलू असन.
हा
हा मी तुम्हाला तुमचा पिल्लू देतो.
चला ना, चला ना. हा
पण बघा, मी तुमचा पिल्लू तुमच्या ताब्यात देतो. हा पण तुम्ही तुमचं प्रामाणिक काय देता आलं तसे पाचशे मला द्या, कारण मी त्या माणसाकडून वाचवलेला आहे त्याला.
हा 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 देते देते तुम्हाला.
हा तुम्हाला ओळखीनच. हा ते घ्या, चला माया मागे या या.
चला ना लवकर चला. हा. कुठे आहे हो?
इथे हो का, इकडे आहे ना, ह्या झाडाखाली आहे ना.
कुठे आहे?
हा, आयला.
कुठे आहे हो?
इथं झाडाखाली होता ना.
कुठे कुठे माझं पोरग?
हा अहो इथं झाडाखाली मी बसवलं होतं त्याला आता.
कुठे गेलं? कुठं मग?
हा आयला कुणी नेलं का कुठं पळाला काय माहित बा. हा मी इथं झाडाखाली बसवला होता त्याला, पाणी दिलं मी, बिस्किट दिलं होतं खायला, आणि कुठं पळाला काय माहिती.
कुठं गेलं माझं पोरग?
हा ऐका,
अहो मी अख्ख्या तीन गावं शोधत आले हो, माझं पोराला कुठे गेला आता परत?
अहो मी काय म्हणतो आता ऐका. हा तुमचे हे पोरग परत भेटलं ना मी तुम्हाला आणून देतो.
हा हा
पण आता ऐका, हे गावापासून लईच लांब आहे ना हे झाड,
आपण थोडे इकडे तिकडे शोधू ना, अजून इथंच असून कुठं तरी.
कशाला इकडे तिकडे शोधता तुम्ही. ऐका, ते पोरग आहे ना पोरग बारीक आहे पण लय रगील होत.
हा.
हा ऐकतच नाही काय. मी इथं त्याला डांबून ठेवला होता तरी पळून गेलंय. मी काय म्हणतो ऐका बाई,
हा.
तसंही तुम्हाला मी देतो ना दुसरं पोरग.
काय काय बोलताय तुम्ही हे?
हा
माझं पोरग कुठे मला सांगा तुम्ही.
अहो त्याचा बाप आला असेल आणि घेऊन गेला असेल.
नाही हो, त्याला बाप नाहीये.
मग जाऊ द्या ना बाई, एवढं काय आलं रडाया? हा बिन बापाचं पोरग आहे. हा अहो, माझं तेच सांगणं आहे तुम्हाला, या झाडाखाली तुम्हाला ह्याच्यासाठीच आणले, तुम्हाला पोरग पाहिजे ना.
तुमचं काय चाललंय हे? मला माझं पोरग पाहिजे हो, माझं पोरग कुठे?
अहो तुम्हाला तुम्हाला तुमचं पोरग देतो हो बाई. हा मी सगळं ऐकलं तिथं. हा तुम्ही सांगत होता ना तुमचा नवरा तुमच्या जवळ नाही, हा? आणि तुमचं पोरग, हा मला माहित नाही बरं तुमचं पोरग कुठे, पण म्हणलं हेच मोका आहे तुम्हाला नवीन पोरग द्यायचा. हा ऐका ना,
ओ, तुमच्या मी पाया पडते हो, माझं लेकरू शोधायला आले मी, मला सोडा, मला जाऊ द्या.
अहो लेकरू बी देतो आणि तुझ्या संसारात आधार बी देतो तुला. हा? ऐक
नका तुम्ही मला सोडा, मला जाऊ द्या, मला माझं लेकरू बघायचंय हो, मला
कुठं जाऊ द्या, अगं लेकरू देतो ना तुला. हा? फक्त फक्त आजच्या दिवस, आजच्या दिवस फक्त थांब, तुला लेकरूच देतो आणि तुला माझ्या कुपनात नाव पण देतो.
सोडा मला तुम्ही.
हा
ओ, सोडा ना मला, माझं मला माझं पोरग बघू द्या ना.
काय सोडा, तुला सोडायसाठी आणले होय? हा सोडायसाठी इथपर्यंत आणली? हा मला सोडा.
तुम्ही सोडा बरं का मला, मी ना आरडाओरडा करेन नाही तर इथं, मला सोडा तुम्ही,
अरे कर ना, हरवलेल्या पोराबद्दल काय मरती चौकशी करती? अगं येणाऱ्या नवीन पोराबद्दलचा विचार करते जरा.
सोडा तुम्ही मला, सोडा.
नवरा बी बराच दिवस तुझ्या जवळ नाही नवरा. हा सोडा बिडा काय नाही, सोडा बिडा काय नाही, तू सांगा ते ऐकायचं फक्त. आता घे नवीन पोरग.
आता काय कर माहित आहे का, हे रानातलं जरा काम आहे ती आहे आलं का लक्षात? मी बाजाराचं सगळं बघतो आणि तू काय कर माहित आहे का, हिरीपाशी जा, मोटर चालू कर आणि ते बटन दाबून हौदात पाणी येईल आणि ती जनावराला तेवढं पाणी पाज.
अहो मामा, पण मला कुठं मोटरीचं येतंय आणि रानातलं काम येतंय तवा.
आता मग कोण करणार? तुला बाजाराचं काय लागतं ते मी आणणार आहे की.
तुम्ही आणणार आहे ते बाजारातलं, पण आता मला मोटर चालू नाही करता येत, मी कसं काय करू?
कोणी तर असेल की कोणाला तर जरा मदतीला घे आणि मग त्यांच्या हातनं जरा मोटर चालू करून घे. का अगदी जनावर पाण्यानं किती आता ऊन कसलं झालंय, हा तेवढं ते काम कर. आणि तुझं काय असेल राहिलेलं ते सांग. अजून काय? साडीचं तर ठरलंय आपलं, मग अजून काय बाकी आहे?
हा नाही, अजून काय नाही. तुम्हाला लिस्ट दिली ना, त्या लिस्ट मधलं सगळं आणा आणा.
लिस्ट देतो आणि पुन्हा आलं की हे आणलं नाही मामा, ते आणलं नाही मामा, मग पुन्हा त्या नावानं तुमची ओरडा ओरड असते.
हम्म.
जर हे आलं ना तवर तर ह्यांना पण पाठवून देते की मी.
हा बरं, आता टाइमच झालाय त्याचा, येईलच.
हा
हा मग बघ, आणि तेवढं शेतातलं बघ बाई. हा जाऊ का मग?
हा हा
हा ध्यान ठेव, न विसरता तेवढी मोटर चालू करायची.
हा करते चालू.
आणि जर कुणी नाही गाठ पडलं तर आवाज द्यायचा, कुणी बी येईल तुझ्या मदतीला आणि तेवढं काम होईल ते. हा जाऊ का मी?
बरं चालते. हा हा हा.
मग जा आपलं रानात मध्ये. हा येतो मग मी बाजारावर.
आता कोण माणूस बघावा बरं. मोटर मला चालू करायला लावली, जनावरांना घास बी टाकायचाय. कोण दिसतंय बाया? कोण येतंय का नाही येत? कशी मी मोटर चालू करणार मग?
आईला वहिनी इकडं काय करते बाई, नवीन नवीन नवरी इकडं कुठं?
ओ
अहो वहिनी इकडं कुठं गुन्हा करायच्या?
अहो भाऊजी, बरं झालं तुम्ही आलात.
हा
अहो ते आमचं मामा आहेत ना, ते म्हणलं कोणाला तरी घेऊन मोटर चालू करा म्हणून.
हा. अहो मग मला घ्या ना, मला घेऊन करा की, माया पाईप मोठा, एअर मोठी, हा माय मोटर लय खास.
तुमच्या नाही, आमचीच मोटर चालू करायची.
मग हा का?
हा हा हाय की.
तुमच्या एरियाला पाणी आहे का? तुमची एअर बारीक आहे हो, मोठी हो?
आता ते मला नाही सांगता यायचं, मी गेले नाही ना कवा रानात.
हे असे तुम्हाला सांगतेच ना, हे असे.
नाही.
अहो तुम्हाला मी सांगतो, कधी पण आहे ना रानात गावात बिवात लय असते मग ते, आणि चेक करायचं त्या गावताच्या पलीकडे कधी कधी एअर असते, चेक करत जायचं आपली एअर बारीक आहे का मोठी. कारण काय होतं, मोठ्या एरीला का पाणी जास्त असते, जास्त असतं पाणी टिकात, पण पाणी वर येत नाही.
हा का? आता मला काय माहित नाही एवढं.
आणि एअर नाही माहिती हे असं आहे तुमचं.
हा मी आजच रानात आले ना, नाही तर आमचं हेच येत असतात.
हा का? बरं बरं बरं.
आज ते कामावर गेलेत आणि आमचं मामाना बाजार आणाय गेलेत.
हा हा असं आहे काय?
मग जनावरांना पाणी पाजायचंय, टाकीत पाणी सोडायचंय ना.
हा.
तेव्हा मामा म्हणले का मोटर चालू कर कोणाला तरी घेऊन, मला येत नाही चालू करता.
अहो लय सोपं आहे, दोन बटणं असतात ते दाबायची, मोटर लगेच चालू.
हा का?
हा मी दाबू?
चला ना मग. हा तुम्ही मला चालू करून द्या मोटर, मग मी टाकी भरून घेते आणि मला सांगून बी ठेवा बंद कशी करायची, मग मी बंद करते.
नाही हा ते बंद करायला होतं ऑटोमॅटिक बंद, पण चालू करायला दोन बटन दाबले का होते चालू.
हा
मी दाखवू का चा- चालू करून?
हा हा चला ना, दाखवा तुम्हीच.
हा वेन इकडे बघा. हा आता ही मोटर आहे ना, हिला दोन बटणं असतात, ते दाबले का लगेच चालू होणार.
हा हा. ओ काय चाललंय?
तुम्ही तर म्हणले माझी मोटर चालू करू. हा
अहो
तुम्ही आता बोलले नाही का?
पाण्याची मोटर चालू करायची आमची.
अहो वहिनी, हे दाबलं का पाणीच पाणी येते. हा तुम्ही हा
ओ भाऊजी, तुम्ही मोटर चालू करून देताय का दुसरं कोणाला तरी आवाज देऊ मी?
दुसरं कोणाला आवाज देणार? इथं रानमाळात कोणीच नाही माझ्याशिवाय. हा
मग चला की मला चालू करून द्या ना मोटर तुम्ही.
अहो वहिनी, असे लय बायांची मोटर चालू केल्यात मी. हा हा
आ मग हात का लावताय तुम्ही?
अहो तुम्हाला मोटर चालू करून मोटरला हात नाही लावायचा, मग कशाला लावायचा हात? हा तुम्ही एकदा बघा तर खरे मी कशी मोटर चालू करतो, काय करतो. हा हो वहिनी,
तुम्ही नका चालू करू, मी कोणाला तरी सांगते दुसऱ्यांना.
अहो तुमची मोटर बघा ना मी कसं चालू करतो. एकदम मोटर चालू करणार तुमची मी खास, एक लय भारी मोटर चालू करतो. हा तुम्ही ना तुम्ही फक्त अशा उभ्या राहा अशा. हा आणि तुम्हाला सासऱ्यांनी सांगितलं ना तुमच्या मोटर चालू करा.
हा हा
मी मोटर चालू करतो ना, मला सगळ्यांची मोटर चालू करता येते. हा सोडा काय सोडा.
सोडा तुम्ही
हा एकदा फक्त मोटर चालू करून देतो मग पाणी पाणी सोडा काय वहिनी ऐका ना, एकदा फक्त मोटर चालू करून द्या ना मला.
रंगा भाऊजी, सोडा तुम्ही मला,
तुमची मोटर ना मी चांगली चालू करून देतो.
सोडा मला तुम्ही.
बाजाराला तर जाऊन आलोय, घास काढलेला नाही वाटतं, अर्धा काढलाय अर्धा ठुलाय. सांगितलं होतं पोरीला, केले का नाही काय माहिती, काय काम बाकीचे, पाणी फिनी पण. अरे ए पोरी सुनबाई, काय ग इथं का बसलीस?
मामा
हा रडायला काय झालंय? होय अगं रडायला काय झालंय?
तुम्ही म्हणलं ना कोणाला तरी आवाज दे.
हा मोटर चालू करायला का?
हा
मग काय झालं?
मी आवाज दिला होता
हा
आणि ते रंगा भाऊजी नाही का
बरं ती रंग्या माहित आहे की
ते आलं होतं. ते मला म्हणलं आधी माझं काम कर मग तुमचं काम करतो.
त्याचं काय काम होतं
ते मला घेऊन गेला तिकडं.
आता?
मामा
पण त्यानं काय केलंय का नाही केलं नाही ना तुला तसं काय?
मामा माझ्यावर जबरदस्ती करीत होता तो.
हा अगं पण त्या रांग्यालाच कशाला बोलवायचं? बाकी कोण नव्हतं का?
दुसरं कोण नव्हतं, मी आवाज दिला त्याच आलं तिथं.
का कोणी वावरात दुसरं बाई माणूस पण दिसलं नाही?
नव्हतं कोणच मामा.
आयला
आता कोण दिसतंय का तुम्हाला इथं?
तेच म्हणलं रानाने कुणीच दिसलं नाही, तू एकटीच बसलीस इथं.
आणि हे बी आलं नाही.
त्यांना आलं नाही वगैरे अजून?
नाही इकडं बी नाही आलं, माहित नाही घरी आलं का नाही. आणि त्यांना सांगू तरी कसं, ते म्हणतील तूच तशी आहेत, ते कुठं समजून घेतात तेव्हा मला.
आता आयला हे रंग्याचं बघितलं पाहिजे बर का.
मामा मला तर असं वाटतं आता जीवच द्यावा जाऊन.
ए येडफीड लागलं काय तुला पोरे? जीव काय द्यायचाय? जीव असंच का वर आलाय काय? हा तू मदत मागितलीस मग त्या झकमाऱ्यांना नको ते प्रकार करायचा कशाला पाहिजे? मदत मागतच की माणूस गावात कुणी बी असल्यावर.
मामा हे समजून घेतील का सांगा तुम्ही?
तू शांत बस, मी त्याला बरोबर समजून सांगतो. आणि एवढा सण सुद्धा आलाय आता, शिवरात्री आली आहे, महाशिवरात्री, ही सण पुढची आली तीच, ही सण होऊ दे सगळं. बघ त्या रंग्याचं कसं क- हातच गळ्यात देतो का नाही, मग त्याच हातानं तुला हात लावलाय ना तेच हात त्याच्या गळ्यात देतो.
खरंच तुम्ही असं करता?
मग का करणार नाही? माझ्या सुनाच्या अंगावर हात घातला होय त्यानं.
त्याला सोडू नका मामा अजिबात. मी कशी बशी तिथून निघून आले माहितीये का?
आता जाऊ दे, रडू नको तू. सोडणार आहे होय त्याला मी. मी नसताना असले नखरे करतो का? मी असला असतो तर मग एक झपाटा दिला असता त्याला मग. आणि ह्याच्या पुढे जरा लक्ष ठेवून आहे ना, कोणाला बघून करून आपलं सांगत जा काम आपली, नसलं तर ठेवून द्यायचं तशीच.
हा.
हा मग चल घरी मग आपली.
हा.
ते राहिलंय का राहिलं नाही ना काय शेतातलं काम का झालंय?
नाही, काहीच नाही केलं.
त्याच्या आता मग मलाच करावं लागेल. मग एक काम कर, ही पिशवी घेऊन जाते का घरी?
हा.
हा मग मी बाकीचं राहिलेलं बघतो शेतातली कामं. आणि रडत जाऊ नको गावात, हो कोणी काय बी म्हणाल आणि विचारल तुला.
हा, त्यांना सांगा तुम्ही नीट.
मी सांगतो, तू नको काळजी करू ग, मला माहित आहे त्यानं काय करत नाही तुला. हा आणि धरी पिशवी आणि न्यायचं जा, आणि हे मी शेतातलं बाकीचं काम करतो. आणि रडत जाऊ नको अजिबात.
हा.
आणि सण होऊ दे मग, त्याचा आहे आणि मी आहे.
हा.
हम्म जा. पोरीच्या मागं लागलाय बांडगुळ. मी बघतो घे शेतातलं आता बाकीचं काय असेल ते.